नंबर प्लेट आणायला सांग, नंबर प्लेट.
म्हटलं पेचके असते चल, एवढी धार आहे.
हा नाही, हे चार पिण्यासाठी ठेवलेले.
हा.
हे म्हणजे.
विश्वादादा, नवीन बिझनेस आहे हा, नवीन बिझनेस.
हा, हे सगळं नवीन. एक पार्ट टाइम काय काय करायला हवं ना, नुसतं अभिनयावर होत नाही. तर काही काही आता इथे स्टुडिओ टाकलाय, तर या कलाकारांना 31 डिसेंबर पण आलाय, तर तुम्हाला तुमचा ब्रँड सांगा, ते तसं मिक्स करून देऊ आम्ही.
AJ लीला इथे येणार आहे, त्याच्यासाठी स्पेशल आहे का हे?
काय काय?
AJ आणि लीला इथे येणार.
हो हो हो, त्यांच्यासाठी काय म्हणतो मी, हा विश्वरूप सगळं काही करत असतो. तर AJ सरांना आता बरंच काय काय करायचं आहे, लीला मॅडमना सॉरी म्हणायचं आहे, तर ते कसं म्हणावं याच्यासाठी मी जे जे काही करता येईल ते सगळं करतो. अख्खा गेटअप बदलून, त्याचा मूळ व्यवसाय बदलून, वेगवेगळ्या गोष्टींनी AJ सरांना कशी मदत करता येईल त्याच्यासाठीच हे प्रयत्न.
लोड राखीन. हे जे लुक तिकडे, रिझ्यूम अँड ऍक्शन.
वैसा नहीं.
चला चला, प्यायला जा. रोलिंग, मूड मूड मूड.
जाते
हा विश्वा, आता एवढं नको ओरडू.
हाँ हाँ.
रोल खूप झालं. रोल, रोलिंग, ऍक्शन.
वहिनी, पैसे नहीं, पैसे नहीं, नारियल शेयर करने से उसकी मिठास बढ़ती है.
हे जे बघू नका तिकडे. हे जे लुक.
अहो बोला ना, बोला ना, कोणाला नारळ पाहिजे, बोला ना, बोला ना.
चलो. अरे, कंटिन्यू कंटिन्यू.
ए, चला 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 यार. हा तर हे बोलणं झालंय, बोलणं झालं, पुढे कंटिन्यू.
सांग, कॉमेडी.
चला, चालेल, रोल. बोला ना, बोला ना झालं, पुढे कंटिन्यू. रोल.
रोलिंग.
तुम्ही तर सॉरी म्हणाल. ए, लीला तिकडे बघते. बोलणं झालं अँड ऍक्शन.
सॉरी. सॉरी. हा रुसवा सोड सखी, पुरे हा बहाणा सोडना अबोला. हा रुसवा सोड सखी, पुरे हा बहाणा सोडना.
काढून अरे, कटिंग मारते.
कमाल आहे, कमाल.
अर्जी बुलाया ना, अर्जी बाबू. पहले किसका?
रोलिंग अँड
पुरे हा सॉरी.
ऍक्शन.
पुरे हा बहाणा सोडना अबोला.
Shut up! गेला तो पण निघून. कडो.
कमाल.
मला वाटलं.
चला.